नमस्कार, मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. माझा बाप हमाल आणि श्री स्वामी समर्थ कला फाउंडेशन, डोळखांब, जिल्हा ठाणे आयोजित राज्यस्तरीय काव्य स्पर्धेमध्ये आई या विषयाला धरून कविता सादर करताना माझ्या कवितेला प्रथम क्रमांक प्राप्त झालेले आहे. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. ठेच लागली पायाला, मी आई ग ओरडलो. ठेच लागली पायाला, मी आई ग ओरडलो. धरली माझी कॉलर त्याने, मी टिंब टिंब म्हणालो. की ठेच लागली पायाला, मी आई ग ओरडलो. धरली माझी कॉलर त्याने, मी टिंब टिंब म्हणालो. वेदना झाल्या त्यावेळी मायाळू आई आठवली. वेदना झाल्या त्यावेळी मायाळू आई आठवली. अपमान होतोय कळल्यावर तोंडात सहज शिवी आली. आईच्या गाथा गाऊ किती, आईच्या कथा सांगू किती. आईच्या गाथा गाऊ किती, आईच्या कथा सांगू किती. कोणीतरी आई कापली, कोणीतरी आई जपली. कोल्हाट्याच्या पोरानं आईचं नाव लावलं. कोल्हाट्याच्या पोरानं आईचं नाव लावलं. कौंतेय राधेय आई नाम सुरू झालं. आईचं काळीज प्रेयसीला धडपडताना आवाज आला. आईचं काळीज प्रेयसीला धडपडताना आवाज आला. कार बाळा लागलं तुला, कनवाळू सूर आला. की आईचं काळीज प्रेयसीला धडपडताना आवाज आला. कार बाळा लागलं तुला, कनवाळू सूर आला. ज्याची त्याची आई असते, की ज्याची त्याची आई असते, कुंटणखाना फुटपाथवरही, वीटभट्टी ऊसतोड चिखलमाती रानातही. की ज्याची त्याची आई असते, कुंटणखाना फुटपाथवरही, वीटभट्टी ऊसतोड चिखलमाती रानातही. आई एका अंगठ्यावर रेल्वे गाडीत प्रवास करते. आई एका अंगठ्यावर रेल्वे गाडीत प्रवास करते. आई एसटीच्या दारामध्ये उडता पदर सावरते. आई कार्यालयात झेलते असंख्य काळ्या नजरा. आई कार्यालयात झेलते असंख्य काळ्या नजरा. आई बघत असते कायम लाळ घोटणाऱ्या जिभा. साडी चोळीऐवजी आई पेहराव बदलते. आता साडी चोळीऐवजी आई पेहराव बदलते. पंजाबी ड्रेस निवडून दुष्ट नजरा थोपवू पाहते, दुष्ट नजरा थोपवू पाहते, दुष्ट नजरा थोपवू पाहते. धन्यवाद.